या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
मिशन स्वाभिमान संकलन मोहिमेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातून केवळ चार दिवसात चार कोटी छप्पन्न लाख रुपयांची कर वसुली करण्यात आली आहे. मिशन स्वाभिमान संकलन मोहिमेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातून केवळ चार दिवसात जवळपास चार कोटी छप्पन लाख सत्तावीस हजार सातशे बहात्तर रुपयांची कर वसुली झाली आहे. या मोहिमेत सर्वाधिक कर वसुली करणाऱ्या ग्रामपंचायतींचा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती ग्रामपंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी दिली. ग्रामपंचायतींच्या आर्थिक जिल्हा सबलीकरणासाठी परिषदेमार्फत मिशन स्वाभिमान कर संकलन वसुली कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश ग्रामपंचायतींच्या स्वनिधीत वाढ करून स्थानिक विकास कामांना गती देणे हा असून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी या अभियानात उत्साहाने सहभाग घेतला आहे. या अभियानाअंतर्गत चौदा ते सतरा ऑक्टोबर या चार दिवसांच्या कालावधीत जिल्ह्यातून जवळपास चार कोटी छप्पन्न लाख रुपयांची घरपट्टी व पाणीपट्टी वसूल करण्यात आली आहे. या कालावधीत उल्लेखनीय कामगिरी करून सर्वाधिक वसुली करणाऱ्या ग्रामपंचायतींना सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांचा सन्मान करून त्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार आहे. ही मोहीम मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ तसेच सर्व तालुका गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी व ग्रामसेवक यांच्या परिश्रमातून हा उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात आला आहे. स्वाभिमान कर संकलन मोहिमेस चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मागील थकीत व चालू करांपैकी चार कोटी छप्पन्न लाख रुपयांची वसुली झाली आहे. ज्या ग्रामपंचायतीने सर्वाधिक वसुली केली आहे त्यांना बक्षीस स्वरूपात विकास कामे देण्यात येणार आहे. याबाबत लवकरच घोषणा केली जाणार असल्याचं जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी सांगितलं.